माजलगाव तालुक्यामध्ये आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रीचे 12 वाजलेत आणि या ठिकाणी काय नेमका प्रकार आहे असं तुम्हाला प्रश्न पडलेला असेल. माझ्या हातामध्ये एक अर्ज आहे. हा अर्ज माजलगाव बॅकवॉटरच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केलेला आहे आणि मी ज्या ठिकाणी बसलो आहे ते ठिकाण म्हणजे बीड शहराला पाणीपुरवठा करणारं ठिकाण आहे. याच ठिकाणावरून बीड शहराला पाणीपुरवठा होतो. अर्थातच मी माजलगावच्या धरणामध्ये बसलेलो आहे. धरणामध्ये असलेला एक हेडवर्क आणि तिथून पंपाद्वारे ईट जलशुद्धीकरणला जे आहे ते पाणी पुरवठा केला जातो, रॉ वॉटर, आणि तिथून शुद्धीकरण होऊन बीड शहराला पाणी पुरवठा होतो. बीडपासून जवळजवळ 40 किलोमीटर अंतरावर मी बसलो आहे. आता हा अर्ज आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांचा 5/8/2024 रोजी मुख्याधिकाऱ्यांना दिलेला आहे आणि त्यांचे 5 महिन्यांचे पेमेंट थकलेलं आहे. त्याच्या कारणास्तव त्यांनी हे उपोषण सुरू केलेलं आहे. सकाळी 10 वाजल्यापासून त्यांनी हे उपोषण सुरू केलेलं आहे. पाणी पुरवठा अक्षरशः ठप्प आहे. आपण जर पाहिलं तर शहरामधला पाणी पुरवठा तासभर जर बंद राहिला तर मला असं वाटतं की एक दिवस पाणी पुरवठा पुढे ढकलला जातो. सध्या शहराला 15 दिवसाआड पाणी पुरवठा मिळतो काही भागाला आणि सकाळी 10 वाजल्यापासून हा पाणी पुरवठा बंद आहे. जवळजवळ 7-8 तास झालेले आहेत आणि या सगळ्या गोष्टींमुळे येणाऱ्या काळामध्ये पाणी पुरवठ्यावर कशा प्रकारचा परिणाम होणार आहे हे प्रशासनानं लक्षात घेणं गरजेचं होतं. अर्ज दिलेला आहे, 5 महिन्यांच्या पगारी रुकलेल्या आहेत. असं असतानासुद्धा त्यांच्याकडं कुठला कर्मचारी आला आहे का, कुठला अधिकारी आला आहे का, पाणी पुरवठ्याचा अधिकारी आला आहे का, जिल्हाधिकारी आलेत का, CO आलेत का, हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय त्यांच्या व्यथा आहेत आणि काय त्यांच्या नेमक्या मागण्या आहेत, का त्यांनी उपोषण केलं आहे, का पाणी पुरवठा बंद केला आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार. काही कर्मचारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेतो. तुमचं Marathi महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. का पाणी पुरवठा बंद केला आणि तुमच्यावर वेळ ही का आलेली आहे पाणी पुरवठा बंद करण्याची?
सर, आम्ही गेल्या 15 ते 18 वर्ष झालं बीड नगर परिषदमध्ये इमाने इतबारे ड्युटी करत आहोत, पण आजही आम्हाला कुठल्याही सुविधा मिळत नाहीत. आमचं PF EPF मिळत नाही, काही नाही. आज आमचे 6 महिन्यापासून पेमेंट थकलेलं आहे. संबंधित गुत्तेदाराला आम्ही वारंवार तक्रार केली असता, वारंवार अर्ज केला असता कुणीही आमची दखल घेत नाहीत आणि आम्हाला अरेरावीची भाषा करत असताना आम्हाला पेमेंट देत नाहीत. त्यामुळं आज आमच्या मुलाबाळावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आम्ही त्याच्यामुळं सगळे एकूण 19 17 कर सॉरी 17 ते 15 कर्मचारी आम्ही उपोषण केलेलं आहे की आज आमचं बाबा पेमेंट मिळण्याबाबत आमचं पेमेंट मिळावं वेळेवर.
कंत्राटदार कोण आहे, तुमचं काय नाव तुम्हाला माहीत आहे का?
शेख अफसर गुत्तेदार, गोल्डन कंस्ट्रक्शन.
किती महिन्यांपासून पगार थकीत आहे तुमचा? महिना सांगता येईल कुठला एखादा?
आमचे 5 महिने झालं.
कोणत्या महिन्यापासून?
आमचे 5 महिने मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै हे 5
किती पगार आहे महिन्याला? किती पगार मिळतो तुम्हाला?
महिन्याला आम्हाला 10. नगर परिषद त्यांना गेल्या 10 महिन्यापासून पेमेंट देत नाही गुत्तेदारांना.
तुम्हाला काय माहिती आहे पेमेंट देत नाही?
मग गुत्तेदार आम्हाला म्हणतात की ते 10 महिने झाले आम्हाला पेमेंटच देत नाहीत, तर आम्ही कुठून द्यावा तुम्हाला? मग आम्ही तुम्हाला पेमेंट देत नाहीत, तुम्ही तुमचं बघा कुठं काय करायचं तर.
तुम्हाला सकाळी 10 वाजल्यापासून या ठिकाणी तुम्ही बसलेला आहेत. प्रशासनाकडून पाणी पुरवठा नगरपालिकेकडून कुणी आलंय तुमच्याकडे? सुपरवायझर असेल, पाणी पुरवठा अभियंता कुणी आलंय तुमच्याकडं?
आमच्याकडे इंजिनियर आलते, माननीय माने साहेब हे आलते.
काय त्यांचं म्हणणं काय होतं नेमकं?
ते म्हणले बा प्रशासक विषय तो म्हणले आणि माझ्या विषयी नाही ते म्हणले आणि ते जे निर्णय घेतील ते मी मला मान्य आहे म्हणले.
सीओ अंधारेंना तुम्ही कधी यापूर्वी निवेदन दिलं होतं की आमचा पगार थकला आहे, पगार करण्याची विनंती करा?
दिनांक 5/8ला आम्ही मॅडमला भेटलो, त्यासुद्धा म्हणले तुम्ही तुमच्या विषयावर हे करा म्हणून.
नाही नाही नाही, हा 5/8चा अर्ज तुमचा उपोषणाचा आहे. याच्या अगोदर तुम्ही कंत्राटदारांनी आम्हाला 5 महिने झालं, 2 महिने झालं पगार दिला नाही, याच्यासाठी निवेदन वगैरे काही जिल्हाधिकाऱ्यांना, मुख्य अधिकाऱ्यांना दिलं होतं का तुम्ही?
वारंवार तक्रार केली होती आम्ही,
काय म्हणणं होतं त्यांचं?
पण कुठल्याच अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही आमची.
नीता अंधारेंचं काय म्हणतं सीओ?
पण आता ते त्यांचा विषय येतो, आम्ही त्यांना वारंवार तक्रार केली, आम्हाला पेमेंट द्या बाबा, आमच्या मुलाबाळाचा प्रश्न येतो, शिक्षणाचा प्रश्न आहे, आमच्या घरगुती प्रश्न आहे, पण तर कुणी दखल घेतली नाही आजपर्यंत. हा,
मग आता तुमचा हा निर्णय योग्य असं तुम्हाला वाटतं का, पाणी पुरवठा बंद करायचा शहराचा? तुमचे जवळजवळ 17 ते 18 लोक आहेत, तुमच्या वैयक्तिक जीवनाचा प्रश्न आहे, उपजीविकेचा प्रश्न आहे, मात्र शहराचा पाणी पुरवठा बंद करणं कितपत योग्य आहे?
नाही, आमच्या उपासमारीची वेळ आली, आम्ही काय करणार, आम्हाला पर्यायच नाही काही. आमच्यावर जर पर्याय असता तर आम्ही केलं असतं.
म्हणजे पूर्ण शहराला, प्रशासनाला तुम्ही वेठीस धरता असं वाटतं नाही तुम्हाला?
आम्हाला कोणाला वेठीस धरण्याचं कारण नाही, आमचं पेमेंट द्यावा. आम्ही आमचं इमाने इतबारे आजपर्यंत जे 18 वर्ष ड्युटी केली ती इमाने इतबारीच केली आम्ही. 5 लाख जनतेचा बीड शहराचा प्रश्न आम्ही इमाने इतबारे आज आम्ही इथं बघा तुम्ही सगळे साप वगैरे इथं येतात, आम्ही आमचं कसं बी जीवावर संकट घालून आम्ही आमची ड्युटी करतो. आम्ही आमच्या
कंत्राटदारांनी पेमेंट तुम्हाला करायला हवं होतं, मात्र त्यांनी केलेलं नाही. सीओचं काय म्हणणं होतं? कालचे तुम्ही आता सांगितलं सकाळी माने आले होते, त्यांचं काय म्हणणं होतं नेमकं? त्यांनी विनवणी केली तुम्हाला देतो, आश्वासन दिलंय काही असं केलं होतं?
ते काहीच म्हणले नाही, ते म्हणले तो विषय वरच्या लेवलला आहे, मी काय आम्ही म्हणले,
मग ते आले नेमके तुम्हाला म्हणले काय ते, या पाणी चालू करा, काम चालू करा, बंद करा, काही म्हणले ना?
ते म्हणले काम चालू करा, पेमेंट मिळेल. आम्ही म्हणलो तुम्ही हवाला घ्या किंवा तुम्ही पैसे द्या आम्हाला, तुम्ही 8 दिवसांनी द्या किंवा 15 दिवसांनी द्या. ते म्हणले माझा विषय नाही येतो, मी काही करू शकत नाही, जेव्हा होईल तेव्हा.
फक्त म्हणजे जबाबदारी घेत नव्हते ते, पाणी चालू करा, काम चालू करा म्हणायला आले होते.
जबाबदारी घेत हा काम चालू करायला आला म्हण.
बरं, सकाळी 10 वाजल्यापासून हा पाणी पुरवठा तुम्ही बंद केलेला आहे, मी आता सांगितल्याप्रमाणे. आणि तुम्हालाही माहीत असावं की जवळजवळ 2-4 तास जर पाणी पुरवठा बंद राहिला तर शहराच्या पाणी पुरवठ्यामध्ये मोठा परिणाम होतो. 4 दिवसाआड पाणी जे होतं ते 8 दिवसावर जाऊ शकतं. या सगळ्या गोष्टी असताना दखल का घेतली जात नाही? काय नेमकं कारण असावं त्याचं?
आता तो नगर परिषदचा विषय, आम्ही काय बोलावं, आम्ही कर्मचारी तुटपुंजी पेमेंटवर आम्ही ड्युटी करतो.
हा उपोषण तुम्ही बंद कुठपर्यंत करणार आहात? म्हणजे काय मर्यादा त्याची? तुम्ही कुठपर्यंत बंद करणार आहात पाणी पुरवठा? काम सुरू कधी करणार आहात?
आमचं पेमेंट दिल्यानंतर आम्ही काम चालू करू,
तात्काळ पेमेंट मिळाल्यानंतर काम चालू करू, हीच तुमची मागणी आहे.
काम चालू करू आम्ही, हीच मागणी आमची, दुसरं काय.
तर अशा प्रकारची ही मागणी होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कर्मचाऱ्यांनी जी मागणी केलेली आहे की आमचं 5 महिन्यांचं पेमेंट राहिलेलं आहे आणि ते पेमेंट आम्हाला तात्काळ मिळावं. 10,000 रुपये महिन्याला मिळतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंत्राटदाराकडून ह्यांना पेमेंट दिलं जात नाही आणि कंत्राटदार ह्यांना सांगतो की आम्हाला नगरपालिकेने पेमेंट दिले नाही. मुळामध्ये हा नगरपालिका आणि कंत्राटदाराचा विषय आहे, यांचा आणि नगरपालिकेचा थोडक्यात काही संबंध नाही. कंत्राटदार नेमला यासाठी की कर्मचाऱ्यांना पगार नगरपालिका देऊ शकत नाही आणि ती व्यवस्था आणली म्हणजे खाजगीकरणच याला म्हणायचं आहे की कंत्राटदाराने ज्या गोष्टी करल्यात, कंत्राटदाराला नगरपालिका पेमेंट देऊ न देऊ त्यांनी कर्मचाऱ्यांचे पगार देणं गरजेचं आहे. या उलट जरी कंत्राटदार पगार देत नसेल तर कंत्राटदाराला आणि त्याच्यावर वास ठेवण्याचं काम, नियंत्रण ठेवण्याचं काम COचं आहे, अर्थात नीता अंधारे यांचं आहे. नीता अंधारे यांच्या कामाबद्दल नेहमी प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. शहरामधलं घाणीचं साम्राज्य असेल किंवा मग पाणी पुरवठा विस्कळीत होणं असेल किंवा मग पाणी पुरवठा सुरळीत न होण्याचं कारण असलं तर त्याच्यामध्ये नीता अंधारे ह्या जबाबदार आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. शहरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. आपली गाडी म्हणजे स्वच्छ लागते, कुठलाही डाग गाडीवर नसायला पाहिजे नीता अंधारे यांच्या. मात्र शहरामध्ये पूर्णपणे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. पाणी पुरवठा 15 दिवस आड जातोय आणि याच बंदमुळे आता पुन्हा एकदा कदाचित पाणी पुरवठा 20 दिवसावर किंवा महिनाभर जाऊ शकतो. अशी सगळी परिस्थिती ओढावलेली असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा अधिकारी या ठिकाणी ठोस निर्णय घेण्यासाठी यांच्यापर्यंत आलेला नाही. कुठेतरी पाणी पुरवठा अभियंता माने आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त तुम्हाला विनवणी करायला आलेलो आहोत की पाणी पुरवठा सुरू करा, पगार देण्याचं किंवा मग तुम्हाला आश्वासन देण्याचं माझ्या हातामध्ये काही नाही. मात्र फक्त आणि फक्त ते कुठेतरी फार्स म्हणून या ठिकाणी आले होते असं म्हणायला हरकत नाही. नीता अंधारे यांना संपर्क केला असता त्यांनी फोन उचलला नाही. मात्र मी आता थोड्या वेळापूर्वी इथं जिल्हाधिकारी पाठक साहेब यांना फोन केला, त्यांच्याकडून एक उत्तर आलं की तुम्ही विनवणी करा कर्मचाऱ्यांना, तर मी विनवणी करू शकत नाही आणि त्यांनी माझं काय ऐकावं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. पाठक साहेबांनी सांगितलं की त्यांचे काय असतील ते प्रश्न त्यांनी सोडवले पाहिजेत, कंत्राटदारांनी सोडवले पाहिजेत. हा विषय माझ्यापर्यंत आत्ता आलेला आहे, म्हणजे नक्कीच त्यांना कुणीही सांगितलं नाही की कंत्राटदारांनी या कर्मचाऱ्यांचे पगार दिलेले नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलेक्टरला मी कुणीतरी एखादा पत्रकार फोन करतो आणि तेव्हा हा सगळा प्रकार माहिती होतो. तब्बल 8 तासानंतर कलेक्टरला अशा अशा प्रकारचा शहराला पाणी पुरवठा करणारा जो काही प्रकल्प आहे तो गेल्या 8 तासापासून बंद आहे. जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना माहिती होत नाही. मी एखादा पत्रकार फोन करतो आणि पाणी पुरवठा बंद आहे असं सांगतो. याचा अर्थ असा आहे की नगरपालिकेचे CEO हे बेजबाबदार आहेत, मगरूर आहेत. त्यांच्या ह्या सगळ्या कार्यकर्तृत्वामुळे, त्यांच्या बेजबाबदारीमुळे आणि त्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आहे. त्याचबरोबर पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही आहे, त्याच कारणामुळे लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. घाणीचं साम्राज्य जे आहे ते शहरामध्ये पसरलेलं आहे. नीता अंधारे याला सर्वस्वी जबाबदार आहेत. त्याच्यानंतर सध्या नगरपालिकेवर पॉलिटिकल लीडर्स म्हणजे राजकीय लोकांचा कुठल्याही प्रकारचा वचक नाही आहे. तिथं प्रशासक आहेत, कुणीतरी जाधव मॅडम आहेत, त्यांच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्यांनासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत की नाही माहीत नाही. मात्र अत्यंत दुर्दैवी आणि चुकीची गोष्ट आहे. या ठिकाणी कर्मचाऱ्यांना मी विचारलं की तुम्ही या सगळ्या गोष्टी धरून बंद करून शहराला वेठीस धरताय, मात्र त्यांनी सांगितलं की आमचा नाईलाज आहे, आमच्या पोटाचा विषय आहे, आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. वारंवार मागणी करून सुद्धा कुठल्याही प्रकारची मागणी आमची मान्य केलेली नाही. नाईलाजाने आम्हाला या ठिकाणी बसावं लागलेलं आहे. आमची कुठल्याही प्रकारची इच्छा शहराला वेठीस धरण्याची नाही, शहरवासियांना वेठीस धरण्याची नाही आहे, मात्र आम्हाला नाईलाजाने जे आहे ते या ठिकाणी बसावं लागलेलं आहे. मुळामध्ये कलेक्टर यांच्या सांगण्यावरून काय नेमकी उद्याच्याला होतं हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडं प्रशासक आणि CO Nita Andhare या लोकांचं नेमकं काय काम आहे याचा जाबसुद्धा कलेक्टरांनी त्यांना विचारावं असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. Marathi महाराष्ट्राच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करेल. या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. मी सुरुवातीला सांगितलं की पाणीपुरवठा जर तासभर बंद राहिला तर मला वाटतं पाणीपुरवठ्याच्या परिणाम जे आहे ते पुढच्या 2 दिवसावर होतो. आता जवळजवळ 8-10 तास उलटून गेलेले आहेत, पाणीपुरवठा जो आहे तो बंद राहिलेला आहे आणि याचा परिणाम नेमका बीड शहराच्या पाणीपुरवठ्यावर कसा होणार आहे? अगोदरच बीड शहराला 15 दिवसाला पाणीपुरवठा जो आहे तो होत आहे आणि पाणीपुरवठा 15 दिवसाला झाल्यानंतर 4-8 तासांपासून जर हा पाणीपुरवठा बंद राहिला तर नक्कीच उद्याच्याला पाणीपुरवठा जो आहे तो 20 दिवसांवर जाऊ शकतो आणि त्याला जबाबदार नेमकं कोण आणि कोणाला धरायचं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे अर्ज केलेला आहे, मात्र कर्मचाऱ्यांची अर्ज सुद्धा या ठिकाणी दखल घेण्यात आलेली नाही. मी स्वतः वैयक्तिक नीता अंधारेंना फोन केला, मात्र त्यांनी फोन घेतलेला नाही आहे. त्यामुळे शहरावर होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर जे काही परिणाम होणार आहेत त्याला जबाबदार नेमकं कोण असणार आहे याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे ढिसाळ नियोजन त्या ठिकाणी CO Nita Andhare करणार असतील, प्रशासक करणार असतील, शहराला वेठीस धरण्याची वेळ कुठल्या तरी परिस्थितीमधून आणणार असतील तर नक्कीच ते त्याला जबाबदार असतील. येणाऱ्या काळामध्ये पाणी पुरवठ्यावर जर परिणाम झाला तर हे दोघं जबाबदार असतील असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Majalgaon.